आज आहे अंगारकी चतुर्थी. मग आज आम्ही काय बनवणार आहोत स्पेशल? क्या बनाने वाले हैं हम?
मोदक.
मोदक.
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक. गणपती बाप्पांना अतिप्रिय असं काय आहे? लाडू आणि मोदक. तर आपण आज उकडीचे मोदक करूया. मोनिका नारळ किसत आहे.
खावते.
म्हणजे आमच्याकडे दुसरी वेळी होती, पण त्या वेळीनी मोनिकाला नाही जमत.
हा.
मग मोनिकाला ही आवडते. ही बघ कशी आहे ना वेळी, म्हणजे वेळीसारखं आहे, तर त्या हाताने असं असं करायचं, ते बसून असं खोवतात ना, तशी पण होती आमच्याकडे.
हो.
पण मग आता मोनिकाना तशीच करते. आता दोन नारळ आम्ही किसले. गुळ किस बाई किस, गुळ किस, किस बाई किस, गुळ किस. बाप्पाला मोदक करायचे, गोड गोड मोदक आवडे बाप्पाला. बाप्पाला मोदक करायचे, गोड गोड मोदक आवडे बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
छान छान मोदक आता आपण बनवणार आहोत. बाप्पा आता छान छान मोदक खायचे का तुला?
हो.
आता आपण बनवूया मोदकाचं सारण. तर मोनिकाने दोन नारळ किसले, किस बाई किस करून नाही का. आता मी तूप टाकले. आता याच्यामध्ये मी हे नारळाचा किस टाकते. खोवणीवर खोवलंय बघा मोनिकाने माझ्या. दुर्वा झोपली ना,
युक्त.
दुर्वा गेली शाळेत <laughs> आणि दुर्वाचंच नाव येतं सारखं. आणि युक्ताबाई झोपल्या. युक्ताला जरा बरं नाहीये, युक्ताला ताप येत होता, मग युक्ताचा झाला, मग दुर्वाचा ताप होता तो युक्ताला झाला. आता सायलीबाई आजारी आहेत, सायलीबाईला सर्दी झाले आणि हे झाले. आता हा जो खोबऱ्याचा हे आहे ना, तो आपण याच्यामध्ये हे करूया. असं गूळ टाकायचा आहे. गूळ जो मोनिकाने मगाशी किसला ना, किस बाई किस गूळ किस, तसा आता हा खोबरं टाकून गेलं खोबऱ्याचा किस, तसं मग आता गुळाचा किस टाकायचा आहे. आता म्हणा दोन नारळ होते ना, तर दोन वाट्या घेतल्या बघा. ही एक वाटी आणि ही एक वाटी. <laughs> असे मस्त मेजरमेंट बघा कशी वेगळीच. तेवढ्या लागणारच आहे ना मोनिका आपल्याला, दोन वाट्या लागतीलच, कारण ना दोन नारळ आहेत ना.
हो. हो.
थोडासा ठेवू आपण, बघूया.
हो.
हम्म. आता हा पूर्ण असं हे करून घेऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया. हा मिक्स करतोय आता आपण. मंगलमूर्ती मोरया, गणराज गजानन आओ जी, मारी सभा में रंग बरसाओ जी, गणराज गजानन आओ जी. असं ना आता त्याला पाणी सुटेल ना गुळाला, मग तो सारण आता खोबरं आणि गुळ एकजीव होईल आणि शिजेल.
किती छान दिसतं.
हो बघ ना, मस्त केशरी कलर आहे ना, गुळाचा कलर जो होता ना तो आलाय ना, म्हणून अजून छान.
कलर झाला कलर आहे. छान आलं.
मग अन्नपूर्णा माता येणार आहे, आपला नैवेद्य बनवून देणार आहे. हम्म.
छान मिक्स झालं.
आता याचं पाणी जरा आपण म्हणजे एकजीव झालं का पाणी आटेल ना, मग ते अजून मग होऊन जाईल असं. आता ना आम्ही ना खसखस टाकतो ह्याच्यामध्ये, म्हणजे ना ते छान असं दाणेदार दिसतं ना, ते अजून सुंदर वाटतं, म्हणून मग आता मी यामध्ये खसखस टाकते. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि ते त्यामध्ये अजून आहेच पाणी बघ, है ना,
हो.
छानच कलर आलाय काय,
हो.
मस्त. आता बघा सारण आहे ना, आता थोडंसं बघ वा वाळलंय आता आहे ना, छान हे झालंय. मग आता मी याच्यात वेलची पावडर टाकते. हम्म. वेलची पावडर टाकली की मग पुन्हा मिक्स करून घेऊया की मग आपलं सारण झालं.
तयार.
होत होत आलं की मग वेलची पावडर टाकायची, म्हणजे त्याचा वास छान राहतो ना. बघ हे सायलीला खोकला येतोय, खोकला सायलीला. पाणी ठेवलंय तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, आता हे तूप टाकलं. उकड काढतोय ना आपण, मीठ ठीक आहे ना तेवढं.
हो.
आता मीठ टाकलं आणि तूप टाकलं थोडंसं, एक चमचा तूप टाकलं. आता ह्याचं जेव्हा पाणी गरम होईल, उकळ पाणी उकळी येईल तेव्हा मग आपल्याला पीठ टाकायचं आहे, त्याला म्हणतात उकड.
उकळ.
पीठ हे पाण्याला उकळी आले, आता आपण हे पीठ टाकायचं त्यामध्ये.
गरम पाण्यामध्ये आणि पीठ घ्यायचं, पिठामध्ये गरम पाणी ओतायचं तरीसुद्धा होते. आणि ही अशी वेगळी उकड, आणि पिठामध्ये गरम पाणी घेऊन त्यांनी मळलं तरीसुद्धा चालतं, तरीसुद्धा होतात. हे बघा ही उकड आता ही थंड झाली. आता मी गॅस बंद करते. ही थंड झाली की मग आपण पीठ मळून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे मळायला घ्यायचं. गरम आहे ग, गरम. चटको बसलो, चटको चटको चटको. हा, असं हे मळून घ्यायचं पीठ. मग जरा पाण्याचा हात घ्यायचा आणि मळायचं. हे बघ कसं मऊ झालं पीठ, एकदम मस्त मऊ मऊ लोण्यासारखं पीठ झालं. थोडंसं तुपाचा हात घेतला आणि मऊ मऊ झालं.
छान झालं.
आणि आता ह्याच्यामध्ये काढायचे, त्याला तेल लावून घेतलं. आणि आता हे हां याच्यामध्ये पाणी उकडायला ठेवता येतं आपल्या उकड काढण्यासाठी मोदक.
ह्याच्यात पाणी ठेवू. छान झालं.
आज आता मोदक करायला घेऊया. तर आम्ही साच्याचे करतोय, तर आपण बघूया. हां, आता ह्या साच्यामध्ये आहे ना हे पीठ भरायचं. पीठ भरलं की मग ते सगळं इकडून वळवून घ्यायचं असं छानसं. तसं वळवून घेतलं की मग ते पूर्ण त्या याला चिकटतं ना, मग त्या कळ्या कळ्या छान अशा येतात, असं आहे ते. आणि त्या म्हणून मग कळ्या कळ्या व्यवस्थित येतात त्या ज्या साच्याला आहेत ना त्या. आता त्यामध्ये सारण भरायचं आहे. आता त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि सारण भरल्यावरून मग परत पिठं आहे त्याला जॉईंट करून द्यायचं आहे आणि मग झाला मोदक. आणि मग ओपन करायचं. जसं इझी पण खूप कठीण पण असतं बरं का मोदक करणं. जर किशी जमली नाही तर मग जरा प्रॉब्लेम होतो, पीठ जरा असं असं. आणि नाही मग तर सोपेच आहेत म्हणा मोदक, आपण करत गेलो तर येतं बरोबर आपल्याला आणि छान जमतात मग. आणि स्वतःच्या हाताने पण असे कळी कळीचे केले ना सुंदर होतात मोदक. रव्याचेही बनतात बरं का मोदक हे. असंच जर पीठ नसेल, तांदळाचं पीठ नसेल तर रवा गरम पाण्यामध्ये असा भिजवायचा, गरम पाण्यामध्ये मळायचा आणि ठेवायचा. झाला हा मोदक तयार. हे बघा. आणि एक कनवली बनवली, कारण मोदकांमध्ये एक कनवली बनवलीच पाहिजे ना, म्हणून एक कानवली बनवली. चला आता अकरावा मोदक बनत आहे. लवकरात लवकर अकरावा मोदक होत आहे आणि आम्ही आता ते उकडायला ठेवत आहोत. हे बघा, इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मोदक ठेवून देऊ आणि थोडंसं आम्ही त्याच्यावर जरा डेकोरेशनसाठी हे केशर ठेवलं आहे. हे बघा, हे केशर ठेवले आहे आणि जरा डेकोरेशन करण्यासाठी हा खाण्याचा कलर आहे ना, तो जरासा असा टाकत आहोत. ठिंग. आता ह्याच्यामध्ये ठेवले आणि आता उकडायला ठेवून देऊ आपण. झाकण लावून घेऊया. गॅस आता मोठा करते आणि आता हे थोड्याच वेळात तयार होणार आहेत बाप्पाचे मोदक. झालेत का? झाले का बघूया आपण मोदक. वाव, झाले झाले झाले.
झाले.
हां, आता आपण काढून घेऊया.
छान हो, छान दिसते.
मस्त, हा सुंदर. हां, केशराचा रंग पण मस्त अर्पण करतोय. गणपती बाप्पा, घ्या तुमचा नैवेद्य. या बाप्पा आणि घ्या बरं का तुमचा नैवेद्य. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.